आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले. मिरजेत विशाल पाटील यांना 15,000चे मताधिक्य मिळाले, तर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या वॉर्ड क्रमांक 6 मधून सर्वाधिक म्हणजे 9151 इतके मताधिक्य देण्यात आले. विशाल पाटील यांना विजयी करण्यामध्ये शिलेदार म्हणून माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचं मोठं योगदान आहे. मैनुद्दीन बागवान आणि आझम काझी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह दिवस रात्र विशाल पाटील यांचा प्रचार करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरजेतील इतर वार्डांच्या तुलनेत सर्वाधिक मताधिक्य माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या वार्ड क्रमांक 6 मधून दिलंय. वार्ड क्रमांक 6 मध्ये भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना 3635 इतकं मतदान झाले, तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना 12,786 इतकं मतदान मिळाले, तर विशाल पाटील यांना 9151 इतकं मताधिक्य मिळालंय. त्यामुळे विशाल पाटील यांना मिरज शहरातून सर्वाधिक मताधिक्य मिळवून दिल्यामुळे माजी महापौर आणि माजी नगरसेवक मैनुद्दीन बागवान यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील हे भरघोस मताने निवडून आलेत. मिरज विधानसभा मतदारसंघातून त्यांना 25,000चा मताधिक्य देण्यात आले. मिरज शहरातून 15,000चा लीड मिरज शहरांना देण्यात आलेला आहे. काल मतमोजणी झाल्यानंतर आज वार्ड वाईज याद्या जेव्हा प्रसिद्ध झाले शासनाने केल्यानंतर माझ्या भागातून टोटल 17,500 मतदान टोटल झाला होता. त्यामध्ये 12,786 हे विशाल पाटलांना मतदान झालेलं आहे. तर आपले विरोधक BJPचे उमेदवार जे आहेत त्यांना 3,653 मतदान झालेलं आहे आणि शिवसेनेचे उमेदवार त्यांना 552 मतदान झालेलं आहे. म्हणजे वार्ड नंबर 6मधून 9,151 हा मताधिक्य आम्ही विशाल पाटलांना आमच्या मिरजेतून दिलेला आहे. मी असो, माझ्यासोबत आझम काजी असो व सर्व आजी माजी नगरसेवक आम्ही एक दिलानं त्या वार्ड नंबर 6मध्ये काम केले आहे. आज सांगताना अतिशय आनंद होतो की आज मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका व मिरज विधानसभा मतदारसंघातून आम्ही विशाल पाटलांना आमच्या भागातून सर्वाधिक मतदान केलेलं आहे. त्यासाठी आझम काजी असो, मी असो व आमचे सगळं असणार सगळं राष्ट्रवादी टीम आम्ही एक दिलानं काम करून विशाल पाटलांना मताधिक्य दिलेलं आहे. टोटल मिरज विधानसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांना 25,000चा मताधिक्य मिळालेला आहे. मिरज शहरातून 15,000चा लीड मिळालेला आहे. त्या 15,000पैकी आमच्या वार्डातूनच 9,156 एवढा मताधिक्य आम्ही दिलेला आहे.